ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या बाजार परवाना विभागाच्या लिपिकास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच घेतल्याप्रकरणी शुक्रवारी सायंकाळी पावणे सातच्या सुमारास पालिका मुख्यालयाशेजारील असलेल्या सुभाष मैदानात रंगेहात अटक केली आहे. प्रशांत धीवर असं अ- अटक केलेल्या केडीएमसी कर्मचाऱ्याचं नाव असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं समजतंय. नेमकी ही लाच कशासाठी, कोणासाठी आणि किती रकमेची स्वीकारली हे गुन्हा दाखल झाल्यावर समोर येणार असून लाच प्रकरणाचे वृत्त समजताच पालिका वर्तुळात एकच खळबळ माजली. अधिकारी कर्मचारी वर्गाने केडीएमसी मुख्यालयातून काढता पाय घेतल्याचं चित्र दिसून आलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.